श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपण प्रत्येक जण हे कोणत्या ना कोणत्या देवांची पूजा प्रार्थना करत असतो, तसेच स्वामींची आपण पूजा प्रार्थना करत असतो, स्वामींचे पारायण करत असतो. स्वामींची पूजा आपण घरातून किंवा केंद्रात करतो किंवा मठामध्ये जाऊन आपण त्यांची सेवा करत असतो. मग आपण स्वामींची जी सेवा करत असू, मग ती नित्यसेवा असेल किंवा आपण संकल्पयुक्त सेवा इच्छापूर्तीसाठी करत असू. बऱ्याचदा असं होतं ना की आपली इच्छा पूर्ण होत नाहीत, मग आपल्याला असं वाटतं की आपण एवढं सेवा करूनही आपल्याला केलेल्या सेवेचं फळ मिळत नाही. तर त्याचं कारण हे की कोणत्याही सेवेचे काही नियम असतात. या नियमांचं पालन केलं तरच त्या सेवेचं फळ आपल्याला मिळतं. आणि स्वामींची सगळ्यात उच्च कोटीची सेवा म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृताची पारायण. नित्यसेवेमध्ये रोज तुम्ही 3 अध्याय वाचत असाल किंवा रोज 7 अध्याय वाचत असाल किंवा तुम्ही संपूर्ण पारायण करत असाल. महाराजांची कोणतीही सेवा, नित्यसेवा, श्री gurucharitra पारायण किंवा श्री स्वामी चरित्र सारामृत वाचताना देखील याचे काही नियम आहेत, ते नियम पाळणं खूप गरजेचं आहे. तर आज या व्हिडिओमध्ये ते कोणते नियम आहेत जे आपल्याला पाळायचे आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला पारायण करायचं आहे तरच आपण केलेल्या सेवेचा फळ आपल्याला मिळणार आहे. आज या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाचा नियम आहे जो पाळलाच पाहिजे. आपल्याला माहिती आहे परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज हे पूर्ण ब्रह्म आणि अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहेत. त्यामुळे प्रत्येक गोष्ट ही स्वामी महाराजांनीच निर्माण केलेली आहे. प्रत्येक वस्तूत व प्रत्येक ठिकाणी परमेश्वर आहे असे आपला धर्म आणि संस्कृती सांगते. आपण swamiseva ही स्वामी महाराजांना सर्वसाक्षी सर्वेश्वर मानून करत असतो. तेव्हा swamiseva करताना स्थळ, काळ आणि वेळेचे कसलेही बंधन आपल्यावरती राहत नाही. परंतु हे जरी जितकं सत्य आहे तितकंच आपल्याला इच्छित कार्यपूर्तीसाठी, इच्छित कार्य पूर्ण होण्यासाठी जर आपल्याला संकल्पयुक्त पारायण करायचे असतील किंवा संकल्पयुक्त एखादी सेवा करायची असेल तर आपल्याला काही नियमांचे पालन हे करावेच लागते. त्याच्यामध्ये एक नियम तुम्ही स्वामीचरित्र सारामृत वाचत असाल तर त्याच्यामध्ये सुद्धा लागू पडतो. मग भलेही तुम्ही हे सारामृत संकल्पयुक्त करत आहात किंवा मग तुम्हाला इच्छा नसतानाही, म्हणजे तुमच्या मनाची काहीतरी इच्छा धरून नाही तर तुम्हाला फक्त स्वामींची सेवा करायची आहे या कारणाने जर तुम्ही सेवा करायची म्हणून जरी स्वामीचरित्र सारामृत वाचन करत असाल तरी तुम्हाला हा नियम पाळायचा आहे.
तर पहा, आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक घरामध्ये, ज्या घरामध्ये स्वामी चरित्र पारायण केलं जातं त्या प्रत्येक घरामध्ये हा नियम पाळलाच पाहिजे. जर हा नियम आपल्याला पाळणं शक्य नसेल तर मग आपण हे सारामृताचे वाचन पठन करून काहीही फायदा होत नाही. हा नियम अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्याला माहिती आहे की स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ म्हणजे अमृता समान आहे. आपल्या आयुष्यातील ज्या पण अडीअडचणी असतील, संकट असतील, त्यांच्या पुढे जाऊन जेव्हा आपल्याला ह्या अडीअडचणी आणि संकट सोडवायची असतात तर आपल्याकडे एकच पर्याय असतो, तो म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी स्वामी चरित्र सारामृत हे आपण वेगवेगळ्या पद्धतीने वाचू शकतो. म्हणजे काय, तर पुस्तक एकच असणार आहे किंवा मग ग्रंथही एकच असणार आहे, त्यातील ओव्या पण एकच असणार आहेत. पण आपण जेव्हा एखाद्या विशिष्ट गोष्टीसाठी हे पारायण करत आहोत किंवा संकल्पयुक्त ही सेवा करत आहोत तर त्याच्यासाठी असं सांगितलं जातं की याची 7 पारायणं करा. फलश्रुतीसाठी कशा पद्धतीने पारायण करायचे आहेत ते सुद्धा आज आपण आता बघणार आहोत. तर आपल्याला जर एखादा आजार असेल आणि तो बरा व्हावा यासाठी जर आपल्याला पारायणं करायची असतील तर आपण या ग्रंथाची 7 पारायणं केली तर त्याचा चांगला फायदा होतो. आपल्या मुलांना अभ्यासामध्ये यश मिळावं किंवा परीक्षेमध्ये यश मिळावं यासाठी सुद्धा 7 पारायणं संकल्पयुक्त करावेत. जर आपण 7 पारायणं केली तर त्याचा खूप चांगला रिझल्ट आपल्याला बघायला मिळत असतो. आता हे पारायण विद्यार्थ्यांनी करायचं की आई वडिलांनी करायचं, कोणीही केलं तरी चालतं. म्हणजे विद्यार्थी पण करू शकतात, विद्यार्थ्यांना शक्य नसेल तर आई वडील सुद्धा त्या विद्यार्थ्यांसाठी करू शकतात. परंतु जर ते विद्यार्थी करत असतील, म्हणजे आपली मुलं जर करत असतील तर अतिशय उत्तम आहे, त्यांना नक्कीच तुम्ही हे पारायण करू द्या. त्याचबरोबर विवाह जमून तो निर्विघ्नपणे पार पडावा असं वाटत असेल तर आपण एका दिवसामध्ये एक स्वामी चरित्र सारामृताचं संपूर्ण पारायण संकल्पयुक्त करू शकतो. त्यानंतर नोकरी मिळवण्यासाठी किंवा मग व्यवसायामध्ये यश मिळवण्यासाठी सुद्धा आपण श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायण केलं तर त्याचा खूप चांगला फायदा होतो. आपल्या स्थावर मालमत्तेची अडकलेली कामं जर पूर्ण करायची असतील तरी सुद्धा आपण 7 पारायण करायची असतात. हा पाठ करताना आपण नेहमी श्रद्धापूर्वक करावा आणि त्याचबरोबर आपण याचा संकल्प केला तर त्याचा चांगला फायदा मिळतो. म्हणजे आपण कोणतीही सेवा करताना ती संकल्पयुक्त करायची आहे. संकल्प कसा करावा यावरचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही तो बघू शकता. आता तुम्ही स्वामीचरित्र सारामृताची रोज 3-3 अध्याय करत असाल, म्हणजे तुम्ही nityaseva करत असाल 3-3 अध्याय वाचली तर 7 दिवसामध्ये तुमचं एक पारायण पूर्ण होतं. या ग्रंथामध्ये एकूण 1 ते 21 अध्याय दिलेले आहेत. रोज 3 पारायणं केली तर 7 दिवसामध्ये 3 या पद्धतीने 7 दिवसामध्ये तुमचं एक पारायण पूर्ण होतं. अगदी त्याच प्रकारे रोज जर तुम्ही 7 अध्याय वाचले तर 3 दिवसामध्ये तुमचं एक पारायण पूर्ण होतं. त्याचबरोबर जर तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा करत असाल, जसं व्हिडिओमध्ये मी आधी सांगितलं की तुम्हाला जर 7 पारायणं करायची असतील, म्हणजे रोज तुम्ही गुरुवारपासून जर सुरुवात केली तर गुरुवार ते पुढच्या गुरुवारपर्यंत तुमची 7 पारायणं पूर्ण होतात. मग यासाठी तुम्हाला या ग्रंथामध्ये दिलेली 1 ते 21 अध्याय एकाच बैठकीमध्ये पठण करायचे असतात. पण त्याआधी तुम्हाला संकल्प करायचा. संकल्प तुमच्या इच्छापूर्तीसाठी किंवा तुम्ही स्वामींसाठी ही सेवा करत असाल तरी देखील संकल्प करा. संकल्पामुळे आपण त्या सेवेशी बांधले जातो आणि आपल्याकडून स्वामी महाराज ती सेवा निर्विघ्नपणे पूर्ण करून घेतात. आता ज्या दिवशी तुम्ही पारायण करणार आहात तर नुसतं या ग्रंथाचं पारायण करून चालणार नाही. तुम्हाला 11 माळी किंवा एक माळ तरी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला 11 वेळा किंवा एक वेळा तारक मंत्राचं पठण करायचं आहे. आणि जर तुम्ही nityaseva करत असाल, नित्यसेवेमध्ये देखील तुम्ही 11 माळी महाराजांचा श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करू शकता. तेवढ्या माळी करणं शक्य नसेल तर किमान एक माळ तरी तुम्हाला रोज मंत्राचा जप करणं आवश्यक आहे आणि तुम्हाला तारक मंत्राचं देखील एक वेळा पठण करायचं आहे. एवढी सेवा तुम्हाला करायची आहे. तुम्ही कोणतीही सेवा करत असाल, संपूर्ण पारायण करत असाल किंवा nityaseva करत असाल तरी देखील तुम्हाला या सेवेसाठीचा एक नियम पाळणं अत्यंत आवश्यक आहे, तरच तुम्ही केलेल्या सेवेचं फळ तुम्हाला मिळेल. आता तुम्ही या सेवा करताना तुम्हाला कोणते नियम असतात का किंवा कोणते नियम पाळले पाहिजे का? तर हो, असे काही नियम आहेत की जे आपण पाळायलाच हवेत. मांसाहार जो प्रत्येक सेवेमध्ये, प्रत्येक पूजेमध्ये वर्ज्य मानला जातो. आपण जेव्हा मांसाहार करून एखादी जर पूजा करत असाल तर ती पूजा कधीही सफल होत नाही किंवा मग त्या पूजेचा फरक कधीच मिळत नाही. याच्यामुळे आपल्या घरामध्ये तुम्ही कितीही पूजा करत असाल, देवदेव करत असाल तरी सुद्धा तुमच्या अशा पद्धतीने पूजा केल्याने देखील कधीच काहीच फायदा होत नाही. पण जर अशा वेळी आपल्या घरामध्ये नित्यसेवेमध्ये एक महिला हे पारायण करतीये किंवा nityaseva करतीये किंवा ती रोज 3 अध्याय वाचते, तर मग अशा वेळी घरातील बाकीचे लोक मांसाहार करू शकतात का? तर तुमच्या घरामध्ये जर मांसाहार होत असेल रोज, म्हणजे बऱ्याच घरांमध्ये मंगळवार, बुधवार, रविवार, शुक्रवार असे पण जे आठवड्यातून जे पण खाण्याचे वार आहेत त्या वारांमध्ये जर प्रत्येक वेळी मांसाहार होत असेल, काहीतरी अशा पद्धतीचं बनवलं जात असेल तर त्या घरातल्या स्त्रियांनी हे नित्य सेवेमध्ये स्वामीचरित्र सारामृत वाचन करू नये, कारण रोजच त्या गोष्टी घडतात. मग तुम्ही त्या गोष्टी घडत असताना स्वामीचरित्र सारामृत कसं वाचायचं हा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर तुम्ही एक दिवस जो असतो, आता आपल्या प्रत्येकाला इच्छा असते की हो आपले दुःख कष्ट दूर व्हावेत किंवा मग स्वामींच्या आपल्या हातून काहीतरी सेवा व्हावी, आपण हे स्वामीचरित्र सारामृत पठण करायचं आहे किंवा वाचायचं आहे, मग तुम्ही कोणत्या दिवशी हे वाचू शकता? तर तो दिवस आहे गुरुवारचा दिवस. गुरुवारच्या दिवशी तुम्ही पूर्ण स्वामीचरित्र सारामृताचं एक पारायण करू शकता. जर तुमच्या घरामध्ये असं होत असेल, आता तुम्ही 3-3 अध्याय मिळून जर आठवडाभरामध्ये एक पारायण करत असाल तर त्यापेक्षा तुम्ही फक्त गुरुवारच्या दिवशीच एक पारायण करा. म्हणजे या ग्रंथामध्ये असलेले 1 ते 21 अध्याय एकाच बैठकीमध्ये पठण करा, म्हणजे तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील आणि तुम्हाला पारायण तर करायचं आहे परंतु आपल्या घरामध्ये मांसाहार पण होता कामा नये. मग अशा वेळी तुम्ही गुरुवारच्या दिवशी घरामध्ये मांसाहार न करता, म्हणजे घरामध्ये बाकीचे लोक खात असतील, तुम्ही खात नसाल तरी सुद्धा त्या दिवशी, म्हणजे ज्या दिवशी तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायण घरात करणार आहात त्या दिवशी तुमच्या घरातील लोकांना खाऊ नका असं सांगा. मग त्या दिवशी मांसाहार पूर्णतः वर्ज्य असला पाहिजे. मग तुम्ही त्या दिवशी स्वामीचरित्र सारामृत यांचा पाठ जो आहे तो पूर्ण करू शकता, म्हणजे याचं एक पारायण करू शकता. त्याच्यानंतर रोज ज्या घरामध्ये, रोज नाही पण कधीतरी 15 दिवसातून एकदा किंवा महिन्यातून एकदा मांसाहार होत असेल तर अशा घरातल्या स्त्रिया किंवा अशा घरातील कोणतीही व्यक्ती स्वामीचरित्र सारामृताचे नित्यसेवेमध्ये जे आहे ते पाठ करू शकतात. फक्त तुम्हाला ज्या दिवशी म्हणजेच तुमच्या घरामध्ये मांसाहार होणार आहे त्या दिवशी आपण हे पाठ जे आहेत स्वामीचरित्र सारामृत जे आहे ते सकाळी वाचन करायचं आहे. मग दुपारी, संध्याकाळी तुम्ही कधीही ते मांसाहार करा, परंतु ते झाल्यानंतर आपल्या घरामध्ये मांसाहार बनल्यानंतर आपण आपल्या स्वामीचरित्र सारामृत किंवा आपलं देवघर जे आहे त्याच्याजवळ फिरकायचं नाही, कारण हा इतका पवित्र ग्रंथ असतो ना, या पवित्र ग्रंथामध्ये खूप सारी ऊर्जा असते. पण बघा, नित्यसेवेमध्ये रोज 3-3 अध्याय तुम्ही वाचत असाल, ती स्त्री असेल किंवा पुरुष असेल, त्यांनी मांसाहार करायचा नाही. घरातील इतर सदस्यांनी केला तरीही चालेल, तरच तुम्हाला या केलेल्या सेवेचं फळ मिळेल. कारण मांसाहारावरून जर घरामध्ये सतत वादविवाद, भांडण, कलह होत असतील तरी देखील तुम्हाला केलेल्या सेवेचं फळ मिळणार नाही. त्यामुळे आठवड्यातून एक वार तुम्ही निवडू शकता, सांगितल्याप्रमाणे गुरुवार, आणि गुरुवारच्या दिवशी तुम्ही घरामध्ये मांसाहार बनवू नका आणि त्याच दिवशी स्वामींची ही पूर्ण सेवा करा. यामध्ये स्वामीचरित्र सारामृताचं संपूर्ण पारायण करा, 11 माळी जप करा, 11 वेळा तुम्ही tarakmantra म्हणा. कारण गुरुवारच्या दिवशी तुम्ही संपूर्ण या ग्रंथाचे नियम पाळून ही सेवा केली तर तुम्हाला केलेल्या सेवेचं फळ देखील मिळेल.
तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.